अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी चरणी प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आज मी तुम्हाला जे स्तोत्र सांगणार आहे ते स्वतः महाराजांनी श्रीपाद श्रीवल्लभ या अवतारामध्ये निर्माण केलेलं आहे. हे स्तोत्र टेंभे महाराज यांच्याद्वारे महाराजांनी याची निर्मिती केली आहे. हे स्तोत्र खूप प्रभावशाली आहे. स्वतः श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांनी सांगितले आहे की जो भक्त या स्तोत्राचे श्रद्धेने, भावनेने, निष्ठेने श्रवण, मनन, पठन करेल त्याचे मी सर्व दुःख नाहीसे करून त्याचे दरिद्र नाहीसे करणार आहे. त्याचबरोबर हे स्तोत्र टेंभे महाराज हे जेव्हा kurvpurला आपल्या चातुर्मासाच्या अनुष्ठानासाठी होते त्यावेळेस या स्तोत्राची निर्मिती झालेली आहे. एक ब्राह्मण, त्यांना संतान नव्हते, ते ब्राह्मण तेथे आले आणि टेंभे महाराजांना विनंती केली की तुम्ही दत्त महाराजांची, श्रीपाद श्रीवल्लभ गुरूंची मला अशी काहीतरी सेवा द्या जेणे मला संतान प्राप्ती होईल. आणि त्यांनी तेथे नवस केला आणि सेवा घेऊन गेले. सेवा घेतल्यानंतर त्यांना का थोड्या दिवसातच संतान प्राप्ती झाली. ते पुन्हा आपले kurvpurला आले आणि टेंभे महाराजांना त्यांनी विनंती केली की जगाच्या कल्याणासाठी, जनमानांचे दुःख निरसन करण्यासाठी तुम्ही श्रीपाद गुरूंकडून एक स्तोत्र निर्माण करून घ्यावे. त्यावेळेस या स्तोत्राची निर्मिती झाली. हे स्तोत्राचं अनुष्ठान कोणी करायचं आहे तर ज्याला खूप संकट आले, सगळीकडून रस्ते बंद झाले, कुठेही मार्ग सापडत नाही आहे, काय करावं काही समजत नाही, त्यावेळेस या स्तोत्राचं अनुष्ठान आपल्याला करायचं आहे. तुम्ही हे स्तोत्र तीन दिवसात, सात दिवसात किंवा एकवीस दिवसात याचं अनुष्ठान करू शकता. ह्याला सुरुवातीला पहिल्या दिवशी आपल्याला एक संकल्प करायचा आहे की तुम्ही किती दिवसात किती वेळास या स्तोत्राचे पठण करणार आहे आणि हे स्तोत्र तुम्ही किती वेळेस वाचणार आहे हे तुम्ही आणि तुमची जी इच्छा आहे ती बोलायची आहे असा संकल्प सोडून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. याचे काही नियम आहेत. या स्तोत्र पठण करताना आपल्याला कुणाशी बोलायचं नाही, कुणाच्या घरी परान्न घ्यायचं नाही आहे, कुणाच्या घरी जायचं नाही आणि कुठं जायची वेळ आली तर आपली सेवा करून मगच घराबाहेर जायचं आहे. तोपर्यंत घराबाहेर जायचं नाही आहे जोपर्यंत तुमचं हे अनुष्ठान पूर्ण होत नाही. बघा, यामध्ये खूप जणांना याचे खूप प्रचंड अनुभव आलेले आहेत. हे खूप प्रभावी आहे, प्रत्येकाने हे करून बघावं. हे स्तोत्र तुम्हाला कुठे मिळणार आहे ते आता मी सांगते. तर हे स्तोत्र तुम्हाला गुरुचरित्राचा तुम्हाला बाजारामध्ये असा एक छोटासा ग्रंथ मिळतो. हा ग्रंथ आहे छोटासा, तो ग्रंथ तुम्ही आणायचा आहे. फक्त दहा रुपये किंमत आहे. या ग्रंथामध्ये तुम्हाला हे स्तोत्र मिळणार आहे. हे स्तोत्र खूप प्रभावशाली असून या स्तोत्र तुम्हाला ही मिळणार आहे. हे स्तोत्राचं नाव आहे घोराकाष्टम द्वारा स्तोत्र. हे स्तोत्र घोर, ज्या गोष्टीचा आपल्याला घोर लागला आहे ते घोर मिटवण्याचं काम हे स्तोत्र आपलेच करणार आहे. तर चला पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले तर नक्की सांगा. तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.